नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आज आपण सोयाबीनचे सकाळचे ताजे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. राज्यात जर बघितलं तर जे आज सोयाबीनचे बाजारभाव थोडीशी बदल पाहायला मिळत आहे. एकंदरीत आवकेत हा बदल झालेला आहे, बाजारभावात कोणताही बदल हा झालेला नाही. एकंदरीत बघितलं तर लातूरमध्ये जर बघितलं तर जे स्थानिक व्यापाऱ्यांकडे सोयाबीनला जे या ठिकाणी कमीत कमी 3800, सरासरी 4000, तर जास्तीत जास्त 4200 रुपये बाजारभाव लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या ठिकाणी जर बघितलं तर जे कमीत कमी 3700 तर सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे उदगीर या बाजार समितीत कमीत कमी जर बघितलं तर 3700, सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4200 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभावात जे हा थोडासा बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आवक जे आहे चांगल्या प्रमाणात येत आहे, मात्र बाजारभाव म्हणावं तसे नाही. बाजारभाव वाढलेच पाहिजे. बाजारभाव वाढला तरच जे शेतकरी मित्रांना या ठिकाणी फायदा होईल. सध्याच्या बाजारभावातून उत्पादन खर्च निघणे या ठिकाणी जे आपल्याला अशक्य झालेले आहे.